Hello, hi, welcome to the new vlog of Tejashri Mhetre's vlog. तर आजचा व्लॉग आहे, आज आहे शुक्रवार आणि आज मी करते बिर्याणी, चिकन बिर्याणी. सो रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, सो लास्टपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. सगळ्यात आधी इथं मी आता चिकन घेतलं आहे, ते छान धुवून घेते. हे किती चिकन आहे हो? अर्धा किलो? हे 0.75 किलो चिकन आहे. सो आता ते मी धुवून घेते. आणि इथं आले लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे वाटून. आणि आता इथे हे 2 कांदे घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे मॅरिनेशनला. कांदे आणि थोडीशी कोथिंबीर वरून चिरून आणि एक लिंबू लागणार आहे आपल्याला. सो आता चिकन धुवून घेऊन मॅरिनेट करूया. इथं पाणी ठेवलं आहे राईसला, राईस काय ते पाणी उकळायला ठेवलं आहे, राईस शिजायला. त्यामध्ये खडा मसाला घालून घेतला आहे, अर्ध लिंबू घातले, थोडंसं तेल घातले आणि मीठ घातले चवीपुरतं भाताच्या अंदाजाने. त्यानंतर इथं कांदा परततोय, तो चांगला क्रिस्पी तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. त्यानंतर मग आपण चिकन आता मॅरिनेट करायला घेऊया. आता मॅरिनेट करून घेऊ. सगळ्यात आधी मॅरिनेशनसाठी ही जी कांदा लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट घेतली होती, सो ती घालून घेऊया. सगळ्यात आधी चिकन छान 2 पाण्याने शिजून घेतलंय. सो ही पेस्ट घालून घेऊ. पेस्ट नंतर लाल तिखट टाकूया 2 चमचे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर घालून घेऊया. थोडीशी हळद घालू, मी अंदाजानेच घालतीये. त्यानंतर चिकन मसाला घालून घेऊया. चिकन मसाला भरपूर घालायचा, सॉरी बिर्याणी मसाला तो भरपूर घालूया, थोडासा ठेवूया वरून घालायला. त्यानंतर 2 इलायची घेतल्यात मी, थोडीशी कोथिंबीर घालूया वरून आणि 2 हिरव्या मिरच्या अशा थोड्या चिरून घेतलेल्या आहेत मी. आणि आता मेन इन्ग्रेडियंट राहिला आहे मीठ आणि दही. सो आता दही घालून घेऊया. बंद करा. आता हे सगळं मिक्स केलं. आता यामध्ये आपण 2 चमचे दही घालू, 2 चमचे दही आणि मीठ घालून घेऊया. मीठ चिकनच्या अंदाजानुसार घालायचे. सो मी आता एवढं मीठ घालते. आणि एक मसाला राहिला आपला, तो म्हणजे गरम मसाला. अवेलेबल असेल तर घालायचा, नसेल तर नाही घातला तरी हरकत नाही. सो तो 1 चमचा घातला आहे मी. आता हे छान असं मॅरिनेट करून 10 मिनटं मॅरिनेशनला ठेवून देऊया. जितकं जास्त आपण मॅरिनेट करून जितका वेळ जास्त ठेवू तितकं ते छान मस्त मॅरिनेट होतं, मिक्स होतं. तर मस्त असं राईस शिजवून त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि कोरडा कोरडा केला आहे भात. आता तो आपण त्या चिकनवर घालून घेऊया.
आता थोडंसं साजूक तूप यावर घालून घेतलंय, म्हणजे त्याचा छान स्मेल येतो. आता हा बिर्याणी मसाला थोडा घालून घेते वरून. त्यानंतर हा परतलेला कांदा तोही घालून घेऊया. छान क्रिस्पी अजून तळला तरी चालेल. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि आता ह्यावर झाकण ठेवूया. रेडी आहे, आपण सर्व करूया. ये गरम आहे अजून छान. आता मुरली आहे, गरम आहे.